उत्सव मोठा.
आज गौरी विनायक आणि शिवसेना शिवसेना आयोजित जो आम्ही जो कार्यक्रम केलेला आहे, हा प्रतिवर्षाने आम्ही करत राहतो आणि असा उत्साह लोकांचा असतो. त्या उत्साह पाहून आम्ही ॲक्च्युली भारावून गेलेलो असतो आणि सदैव असाच ह्या लोकांचा प्रेम असू द्या, हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
यंदाच्या दहीहंडीचं मुख्य वैशिष्ट्य काय आहे?
असं काही नाही, फक्त आपल्या लोकांमध्ये समाज जावा का मुली मुलीचं कुठे मुलीवरती अत्याचार होऊ नये, अन्याय होऊ नये. मुलगी कशी मुलगी कशा करता पाहिजे, मुलगी आपली मुलगी असते. ते जशी आपले शिवाजी महाराजांनी म्हटलं होतं, ही मा ती जर दुसऱ्याची मुलगी असती तर तुम्ही काय केलं असतं? या मुलीला खूप सन्मान द्या, मुलीला शिकवा आणि घडा घडवा आणि हीच इच्छा आहे. त्याचप्रमाणे जसं महिला गोविंद पथक पथक आहे, आम्ही त्यांना सं पहिला मान त्यांना दिलेला आहे आणि नक्कीच ते मान चांगला उत्सुकतेने साजरा करतील.
आज ह्या ठिकाणी दहीकाल्याचा जो उत्सव खरोखर गौरी नाईक बिल्डर्स डायरेक्टर श्री संजय शेठ गायकवाड तसेच शिवसेनेचे आमचे एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री त्यांचे, तसेच खासदार आमचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे ह्यांच्या माध्यमातून आम्ही हा इथे गोविंदा उत्सव साजरा करत असतो. आणि ह्यातलं प्रमुख म्हणजे उद्दिष्ट आमचं हेच आहे की महिलांना कुठेतरी प्राधान्य दिलं पाहिजे, म्हणून ह्या ठिकाणी आम्ही महिलांसाठी हा उत्सवाचा जो एक नंबर असतो, दोन नंबर असतात, हे आम्ही त्यांच्यासाठी राखीव ठेवलेलं असतं. तरी सुद्धा इतर गोविंदा पथक जवळजवळ शंभर ते दीडशे गोविंदा पथक इथे भाग घेत असतात, पण त्यांना सुद्धा आम्ही कुठेतरी प्रोत्साहन देऊन त्यांचं मानधन वगैरे आम्ही देऊन त्यांना सुद्धा प्रोत्साहित करतो. आणि असा हा कार्यक्रम जवळजवळ आमचा जवळ वीस वर्ष आमची ह्या ठिकाणी करत आहोत. आणि असंच आमचं सहकार्य पाठबळ संजय शेठ गायकवाड आम्हाला देत असतात. त्यांचे तसेच त्यांचे भाऊ जसे देवानंद गायकवाड हे नगरसेवक, जयंता गायकवाड, विश्वनाथ गायकवाड, तसे प्रदीप गायकवाड ह्यांचा ह्याच्यामध्ये सुद्धा मोलाचा वाटा असतो. आणि हा असा कार्यक्रम प्रत्येक वर्षी काय असेल आम्ही करत असतो. त्या ठिकाणी भावनिकदृष्ट्या सांगायचं झालं तर पालखी, साई पालखी असतात, काही धार्मिक पालख्या असतात, काही उत्सव असतात, त्यामध्ये हे सुद्धा जोमाने आम्हाला सहकार्य करतात. आणि असंच सहकार्य आणि ईश्वर यांच्या खरोखर ह्यांना असंच आयुष्य वाढवो आणि ह्यांना असेच बुद्धी देऊन आम्हाला जे पण जे प्राधान्य देत असतात असेच चालत राहो.